नमस्कार. साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वतयारीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झाली. त्याविषयीचा हा वृत्तांत.
देशभरातून महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मुंबईत चैत्यभूमी परिसर तसंच मुंबईत लाखोंच्या संख्येनं अनुयायी येतात. या अनुयायांची सुरक्षितता आणि सोयी सुविधांसाठी सर्व विभागांनी समन्वयानं काम करावं अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं नुकत्याच झालेल्या बैठकीत ते बोलत होते. इंदुमिल इथं उभारल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासंदर्भात विविध सूचना प्राप्त झाल्या असून याबाबत समन्वय समिती स्थापन करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दादर आणि आसपासच्या परिसरात वाहतूक पोलीस यंत्रणांनी रहदारीचं योग्य नियोजन आणि नियंत्रण करावं असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
मुंबईतल्या पायाभूत सुविधांच्या विकासात आणखी एका प्रकल्पाची भर पडली असून महत्त्वाकांक्षी ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह शहरी बोगदा प्रकल्पातल्या TBM प्रकल्पाचा शुभारंभ नुकताच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रकल्पाविषयीची ही अधिक माहिती.
मुंबईतील वाहतूक कोंडीवर उपाय आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रवास अधिक सुलभ करण्यासाठी महत्वाकांक्षी ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह शहरी बोगदा प्रकल्पातील TBM प्रकल्पाचा शुभारंभ आणि टनेल बोरिंग मशीनचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. मुंबईत पूर्वमुक्त मार्गावरून येणाऱ्या नागरिकांना पूर्व उपनगरातून दक्षिण मुंबईत 20 ते 25 मिनिटात पोहोचता येतं, मात्र पुढील प्रवासासाठी अर्धा ते पाऊण तास वाहतूक कोंडीत अडकावं लागत होतं. पश्चिम उपनगर आणि दक्षिण मुंबईतील नागरिकांना नवी मुंबई विमानतळाकडे जाण्यासाठी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत होता. या समस्येवर तोडगा म्हणून ऑरेंज गेट बोगद्याची संकल्पना मांडण्यात आली. या प्रकल्पामुळे मुंबईच्या वाहतुकीस मोठा दिलासा मिळणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. हा बोगदा जवळपास 100 वर्ष जुन्या हेरिटेज इमारती तसंच पश्चिम आणि मध्य रेल्वे मार्गिकेखालून जाणार आहे. विशेष म्हणजे हा बोगदा मेट्रो 3च्या 50 मीटर खाली खोदला जाणार आहे. यामुळे हा प्रकल्प एका अर्थानं अभियांत्रिकी आश्चर्य ठरणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. या प्रकल्पाचं काम डिसेंबर 2028 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असून ते आणखी 6 महिने आधी पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे असंही त्यांनी सांगितलं.
मुंबईतल्या राष्ट्रीय शेअर बाजारात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नाशिक महापालिकेचा क्लीन गोदावरी बॉन्ड समारंभपूर्वक सूचीबद्ध करण्यात आला. या प्रसंगी मुख्यमंत्र्यांनी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या विकासकामांची प्रशंसा केली.
गोदावरीच्या स्वच्छतेसाठी नागरिक आणि गुंतवणूकदारांनी दिलेला उत्स्फूर्त सहभाग अत्यंत कौतुकास्पद आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते मुंबईत राष्ट्रीय शेअर बाजारात झालेल्या कार्यक्रमात बोलत होते. विकास भी विरासत भी हा पंतप्रधानांचा संदेश मार्गदर्शक असून कुंभमेळ्याचं पावित्र्य टिकवून विकासासोबत ऐतिहासिक वारशाचंही जतन करता येईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी साधुग्रामची जागा वापरताना निसर्गाचा ऱ्हास न करता मध्यम मार्ग काढला जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी वृक्षतोडीच्या वादावरून चाललेल्या चर्चेवर प्रतिक्रिया देताना स्पष्ट केलं.
आता घेऊयात आढावा या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतल्या चैत्यभूमी इथं येणाऱ्या अभ्यागतांसाठी तयार करण्यात आलेल्या सूचना पुस्तिकेचं तसंच भित्तीपत्रकाचं प्रकाशन राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना राज्यपालांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याचा गौरव केला. मावळते मुख्य सचिव राजेश कुमार यांच्याकडून राजेश अगरवाल यांनी राज्याच्या मुख्य सचिवपदाचा पदभार स्वीकारला. राज्य शासनानं अग्रवाल यांच्या नियुक्तीचे आदेश दिले होते. राजेश अग्रवाल हे भारतीय प्रशासकीय सेवेतले महाराष्ट्र कॅडरचे 1989चे अधिकारी आहेत. मुंबईतली वाहतूक सुलभ आणि सुरळीत होण्यासाठी मेट्रो आणि कोस्टल रोडसारख्या मोठ्या पायाभूत प्रकल्पांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, असं मुख्यमंत्र्यांच्या अपर मुख्य सचिव तसंच मुंबई मेट्रो रेल्वे महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांनी सांगितलं. त्या भारतीय लोकप्रशासन संस्थेतर्फे आयोजित व्याख्यानात बोलत होत्या. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.